वाल्मिक कराड मध्यरात्री रुग्णालयात, डॉक्टरांनी प्रकृतीबद्दल दिली माहिती. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. वाल्मिक कराड याला काल रात्री पोटात दुखत असल्याने आणि अस्वस्थ वाटू लागल्याने मध्यरात्री जिल्हा रुग्णालय इथे दाखल करण्यात आले आहे. सरकारी रुग्णालयाच्या आयसीयू मध्ये वाल्मिक कराडवर उपचार सुरू आहेत. वाल्मिक कराडची सोनोग्राफी करण्यात आली. मधुमेह आणि रक्तदाबाची तपासणी देखील केली. काल रात्री म्हणजेच बावीस जानेवारी रोजी पावणे बाराच्या सुमारास वाल्मिक कराडला बीडच्या कारागृहातून बाहेर काढण्यात आलं आणि रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. सध्या बीडच्या सरकारी रुग्णालयात वाल्मिक कराडवर उपचार सुरू आहेत. वाल्मिक कराडच्या तब्येतीबद्दल डॉक्टर काय म्हणाले पाहूयात.
वाल्मिक कराड नावाचे जे आरोपी आहेत त्यांना पोटात दुखण्याचा त्रास सुरू झाला असं त्यांच्या जिल्हा प्रशासनाचे जिल्हा कारागृह प्रशासन आहे त्यांच्यामार्फत आपल्याला लेखी कळवण्यात आलेलं होतं. आणि पोटाचा त्रास असल्यामुळे जे ऑन कॉल आपले सर्जन आहेत, ज्याला आपण शल्यचिकित्सक म्हणतो, त्यांनी त्यांना संध्याकाळी जाऊन तपासणी केली. त्यांना तपासणी आधी त्यांच्या काही तपासण्या कराव्या लागतील असं वाटल्यामुळे त्यांनी त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला सात पंचेचाळीस वाजता दिला होता संध्याकाळी काल. त्याप्रमाणे <clears throat> कारागृह प्रशासनाने त्यांना रात्री साडेबाराच्या दरम्यान जिल्हा रुग्णालयामध्ये आणून दाखल केलेले होते. त्याप्रमाणे तिथे जे ड्युटीचे डॉक्टर आहेत, ज्यांना आपण डी एम ओ म्हणतो, ऑन ड्युटी डॉक्टर, त्यांनी ऑन कॉल सर्जन यांना बोलावले आणि त्यांनी पूर्ण तपासण्या त्यांच्या करून त्यांना पुढील तपासण्याच्या सांगितल्या आणि त्याप्रमाणे त्यांना रुग्णालयामध्ये आपण उपचारासाठी त्यांनी दाखल करून घेतलेलं आहे. सध्या ते वॉर्डामध्ये उपचारासाठी दाखल केलेले आहेत आणि त्यांच्यावर पुढील उपचार आणि पुढील तपासण्या करण्याची प्रक्रिया चालू आहे.
किती वेळ लागेल साधारण या तपासण्या होण्यासाठी?
सध्या तरी त्यांना सोनोग्राफी आणि रक्ताच्या तपासण्या आणि त्यांचे जे इतर मूळ आजार आहेत त्याबद्दल ज्या तपासण्या आहेत, एक्सरे वगैरे, ई सी जी, या एक बेसिक तपासण्या सगळ्या त्यांनी सांगितलेल्या आहेत. लघवीची तपासणी आहे, रक्ताच्या तपासण्या आहेत आणि सोनोग्राफी आहे. त्यांचे रिपोर्ट आल्यानंतर त्यांना काही पुढील तपासण्या लागतील का काय ते आपल्याला कळवतील.
पोटदुखीबरोबर आणखी काही इतर त्रास आहे का?
पोटदुखीबरोबर त्यांना लघवीचा एक इन्फेक्शनचा त्रास ते सांगतायत, त्याच्यावर पण त्यांनी तपासण्याबद्दल तपासण्या ज्या योग्य कराव्या लागतात त्या त्यांनी त्याच्यामध्ये ॲडवाईस केलेल्या आहेत.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.